आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरमधील विठाई प्रतिष्ठान सामाजिक संस्थेतर्फे विविध उपक्रम वर्षभर राबवले जातात. नुकताच विठाई प्रतिष्ठानतर्फे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी उल्हासनगर चार पेन्सिल फॅक्टरी परिसरातील तीनशे विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रदीप दिलीप गरड यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी संस्थेचे प्रवक्ते महेश निंबाळकर तसेच अशोक गरड, दशरथ गायकवाड, जितू शिरसाट, श्रीकांत देशमुख, सोनू पवार, अविनाश यादव, तानाजी मंडलिक आणि प्रदीप गायकवाड यावेळी उपस्थित होते. विठाई प्रतिष्ठान पेन्सिल फॅक्टरी ते श्रीराम पेट्रोल पंप या परिसरात विविध उपक्रम राबवित असून त्यात रक्तदान शिबिर, माघी गणेशोत्सव, रक्तदान शिबिर, गुणवंतांचा गौरव तसेच विविध मदत कार्य करत आहे.
अं, सर्वांना जय महाराष्ट्र, जय शिवराय. अं, उल्हासनगरमध्ये चार नंबर येथे आपली विठाई प्रतिष्ठान या नावाची संस्था आपण गेल्या वर्षभरात आम्ही जे कार्यक्रम राबवतोय, सामाजिक कार्यक्रम, लोकांना जनसेवा, हा जो उद्दिष्ट आमच्या विठाई प्रतिष्ठानचा मेन उद्दिष्ट आहे, तो उद्दिष्ट आम्ही प्रत्यक्ष दुरुस्त प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. मराठी मुलांनाच का, हा तुम्हाला प्रश्न पडला असेल, त्याचं एक कारण सांगतो तुम्हाला. शिक्षण हा दिवसेंदिवस बाजार होत चाललाय. मराठी शाळेला कल कमी आणि इंग्लिश मिडियमला जास्त कल, पण मराठी मुलांना मराठी शाळेत जास्त कल मिळावा, शिक्षण घेण्यासाठी जास्त अं, एक अं, प्रोत्साहन मिळावं म्हणून एक आमच्या विठाई प्रतिष्ठानतर्फे मराठी मुलांना, मराठी शाळेत शिकणाऱ्या मुलांना ज्या गरजू वस्तू आहेत, फॉर एक्झाम्पल चार पाच वह्या, एक कंपास पेटी, एक छानसं पेन आणि एक शाळेची बॅग, या छोट्या स्वरूपात आमच्या विठाई प्रतिष्ठानच्या माध्यम- माध्यमातून आज आम्ही हे वाटप केलेलं आहे. त्याचं कारण की मुलांना या छोट्याशा वस्तूतून शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळेल व मुलांचं जास्त मराठी शाळेत शिकण्याचा कल वाढेल, हा आमचा छोटासा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्न आम्ही प्रामाणिक उतरतोय असं आम्हाला दिसतंय. आतापर्यंत अडीचशे मुलांना वाटप झालंय आणि नोंदणी चालू आहे मुलांची. आमचं टार्गेट पाचशे मुलांचं आहे, जर वाढले तर आणि आम्ही वाढू. धन्यवाद.
विठाई प्रतिष्ठानकडनं आता गेल्या वर्षभरामध्ये विविध कार्यक्रम राबवतोय. आरोग्य असेल, रक्तदान असेल, विद्यार्थ्यांचा आता आम्ही सत्कार केला दहावी बारावी पाचचा. पण आता एक ध्येय काय करायचं विठाई प्रतिष्ठानचं ते आम्ही ठरवलंय. आमचं मेन उद्दिष्ट शिक्षणासाठी काही कोणासाठी करता येईल का, त्यातल्या त्यात मराठी अ, शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही जास्त करण्याचं लक्ष केलंय. त्यामुळे यंदा अ, त्यांना छोटीशी मदत म्हणून आम्ही एक कंपास पेटी, थोडेसे वह्या, पुस्तकं आणि एक पेन असं एक सेट तयार करून त्यांना द्यायचं ठरवलंय. आतापर्यंत आमच्याकडे अडीचशेच्या पुढे नोंदणी झाली आहे, अजूनही नोंदणी सुरू आहे. आमचं टार्गेट आहे की पाचशे पर्यंत लोकांना प- मुलांना आम्ही अ, मदत करू.
साठी व जाहिरातीसाठी A V D news मराठीला संपर्क साधा. संपादक Reshmatai Dudhane, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.